अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वतःचं घर होण्यासाठी विश्वकर्मा चालीसा व्रत कसं करावं. स्वतःचं घर व्हावं असं प्रत्येकाची एक इच्छा असते, स्वप्न असतं. मग ते घर दुसऱ्याकडून विकत घेणं असो किंवा स्वतः त्या जागेमध्ये बांधणं असो, या दोन्हीसाठी सुद्धा आपल्याला ही एक अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. या सेवेमुळे तुम्ही 6 महिन्यात स्वतःच्या घरात राहायला जाल. विश्वकर्मा यांना वास्तुकला तज्ज्ञ जनक कसे मानले जाते? ब्रह्माने या विश्वाची निर्मिती केली आहे. तुम्हाला जर वाटत असेल स्वतःचं घर व्हावं तर तुम्ही रोज विश्वकर्मा चालीसाचं पठण करावं. आपलं हक्काचं स्वप्नातलं घर होण्यासाठी विश्वकर्माची आराधना करावी. त्याचबरोबर तुम्हाला तुमची एखादी वास्तू विकायची असेल परंतु विकली जात नसेल तरी देखील तुम्ही विश्वकर्मा चालीसा म्हणू शकता. लवकरात लवकर घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त विश्वकर्मा चालीसा व्रत करा. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमचं वास्तूचं स्वप्न पूर्ण होईल. विश्वकर्मा चालीसा हे छोटं पुस्तक तुम्ही जवळच्या पुस्तकांच्या दुकानातून घेऊ शकता. तसेच पुस्तक नाही मिळालं तरी तुम्ही गुगलवरून सर्च करून वाचावे. तुम्ही संकल्पयुक्त रोज एक वेळा वाचावे किंवा तुम्ही सकाळ संध्याकाळ देखील वाचले तरी देखील चालेल. रोज संकल्पयुक्त विश्वकर्मा चालीसा वाचलं तर 6 महिन्यामध्ये तुमचं घर पूर्ण होईल. हे व्रत 6 महिन्यांचं देखील केलं जातं किंवा रोज एक वेळा तुम्ही अशा प्रकारे विश्वकर्मा चालीसा वाचावी. त्याचबरोबर ओम नमो विश्वकर्मणे या मंत्राचं पठण करावं. यामुळे तुमचं घराचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात लवकरच राहायला जाल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.